हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे गुरूपैणिंमा आणि गुरूपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मला जायचं होतं सकाळीच मठामध्ये, पण सकाळी सकाळी खूप जास्त पाऊस होता, त्याच्यामुळे काही सकाळी जमलं नाही जायला. तर आता आम्ही निघालो आहे डीमार्टला. त्याच्यानंतर मी एक जे मठामध्ये गेली, माझी मैत्रीण, तिला फोन केला, ती बोलली की खूप पाऊस आहे आणि दर्शनसुद्धा मिळणार नाही आहे, खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे आज तू येऊ नको, तू गुरुवारी किंवा संडेला आली तरी चालेल. तर म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही तिथून गेलो डीमार्टला आणि डीमार्टमध्ये काय थोडंसं असं सामान घ्यायचं होतं, जास्त काही घ्यायचं नव्हतं म्हणून थोडंसंच घ्यायचं होतं. सामान घेऊन नंतर आम्ही आलो घरी. घरी आल्याच्यानंतर माझी जी नित्यसेवा वगैरे होती तर ती केली. हार आणि फुलं येताना घेऊन आलेली, कारण घरी नव्हती. तर नित्यसेवा झाल्याच्यानंतर जी पौर्णिमेची सत्यनारायणाची पूजा असते तर ती केली. त्याच्यानंतर दत्तगुरूंची आणि स्वामींची सेवा करून गुरुपद घेतलं. तर असा होता आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की.